कढी भात शिरा हा कसा बनवायचा हा आता आपण पाहणार आहोत. चला तर मग लागूया कामाला. काटोळे स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण कढी भात शिरा कसा करायचा ते. मी तुम्हाला आज गणपती विसर्जनाच्या दिवशी आपण गोडधोड काहीतरी करतो ना, तर त्यामुळे मी कढी भात शिऱ्याचा बेत ठरवला आहे. तुम्हाला दाखवते कसं करायचं ते. इथं मी ह्या गिलासाने एक गिलास गहू घेतलेले आहेत. गहू निसून निवडून स्वच्छ करून घेतले. तर आता आपल्याला काय करायचे ते बघूया. आता तुम्हाला सांगते मी कसं करायचं काय करायचं. इथं मी गॅसवर कढई ठेवली आहे. गॅस ऑन करते. कढई गरम होऊ देऊ. आपली कढई तापली. आता आपण त्यामध्ये गहू टाकणार आहोत. असा आगळा वेगळा शिरा तुम्ही कधी पाहिलाच नसेल. आज तुम्ही नक्की असं म्हणताल कमेंट करून की मी आज आत्तापर्यंत असा शिरा कधी पाहिलाच नाही गहू भाजून केलेला. इथे मी 5 मिनिटे गव्हाला भाजून घेतले. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. मीडियम असे बारीक करायचे. गहू आपल्याला फुल गॅसवरच भाजून घ्यायचे.
मिक्सरला फिरवून घेऊ आता. हे बघा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवलं आहे. कसं फिरवलं आहे काय तुम्हाला प्रमाण वगैरे कसं येतं हे बघा. असं असं बारीक आलं पाहिजे, मीडियम बारीक, लई ठोकर नाही, लई हे नाही. असं बघा, उगं नकळत नकळत कण्या राहिल्या पाहिजे. दिसतंय ना तुम्हाला? अशा प्रकारे तुम्ही काढू शकता. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते मी. हे अशा प्रकारे आपल्याला काढायचं आहे. थोड्या थोड्या कण्या राहिल्या पाहिजे, म्हणजे खायला खूप टेस्टी लागतं. इथं मी लसण घेतलं आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे, शेंगदाणे घेतलेत. महत्त्वाचं म्हणजे मी शेंगदाणे भाजून घेतलेत आणि इथं हिरवी मिरची काढल्याच्या नंतरच आपल्याला शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत, मीडियम. म्हणजे मिरचीसोबत जर आपण बारीक केले तर जास्त बारीक होतील, म्हणून मिरची आधी बारीक करायची आहे. इथं मी हिरवी मिरची, शेंगदाणे, लसण हे बारीक करून घेतलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊ. इथं मी बेसन पीठ घेतलं आहे 1 चमचा, हे 2 चमचे, हे 3 चमचे आणि थोडंसं वरी टाकले. 3.25 चमचे मी जवळजवळ बेसन पीठ घेतलेलं आहे. आपण जे वाटण काढलं होतं ते वाटण पण आता यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. सगळं एकजीव करायचं आहे. इथं मी गॅसवर कढई ठेवली आहे, 2 पळ्या तेल टाकलं, गॅस चालू केला आहे. आता आपण कढीला फोडणी देऊया. आपलं तेल गरम झाले, आता आपण थोडी मोहरी टाकू, अर्धा चमच, थोडे जिरे घालू चिमूटभर, कढीपत्ता, कोथिंबीर, थोडीशी हळद आणि आता आपण हे जे वाटण टाकलं होतं ना ते टाकूया. इथं एक वाटी मी पाणी घेतले. इथं अर्धा चमचा आपण मीठ टाकूया. मीठ टाकल्याच्या नंतर हलवून घ्यायचं आपल्याला. आता त्याच्यावर थोडंसं उकळी येऊस तर झाकण ठेवूया. हे बघा, मस्त उकळी आली आहे. आता आपली कढी तयार आहे. आता आपण भात टाकूया. इथे मी गॅस चालू केला आहे. कुकरमध्ये एक तांब्या पाणी टाकलं आहे आणि इथं एक वाटी मी तांदूळ घेतलेत. आता मी स्वच्छ धुवून घेते 2-3 पाण्याने. आपण भात टाकूया. आपण आता याच्यामध्ये तांदूळ टाकूया. आपण यामध्ये मीठ टाकूया आणि उलथन्यानं हलवून घेऊया. तिकडे भात होईस्तर आपण इकडे शिरा करून घेऊया. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे.
कढई गरम झाली आता आपली. आपण आता ते मिश्रण मिक्सरला बारीक केलेलं ते आपण जे गहू बारीक केले ते ना भाजून ते याच्यात टाकणार आहोत. त्याला डबल आपल्याला भाजायचे. आता आपण यामध्ये पाणी टाकूया. साधंच पाणी टाकत आहे मी, तुम्हाला पण साधंच टाकायचे. एक तांब्या मी पाणी टाकलं इथं. ज्या कण्या असतात का त्या शिजतात म्हणून मी ते एक तांब्या पाणी टाकलेलं आहे. आणि आणखीन आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे, तर आपण आणखीन थोडंसं पाणी टाकूया आणि झाकून ठेवूया. इथं मी अर्धा तांब्या पाणी टाकलेलं आहे. इथं जवळजवळ 1.5 तांब्या पाणी लागलेलं आहे आपल्याला.
इथं मी साधा गूळ घेतलेला आहे 1.5 वाटी. तुम्हाला गोड कमी जास्त तुम्ही आवडीप्रमाणे करू शकता. आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. कोणताही गूळ घेतला तर जमतो याच्यात शिऱ्यासाठी. आपण यावर आता झाकण ठेवूया. मीडियम गॅसवर आपल्याला ठेवायचं आहे. 15 मिनिटे ठेवूया आपण. इथं आपल्याला अधूनमधून आपल्याला चेक करायचे शिजलं आहे का नाही. नसल शिजला तर झाकून ठेवायचे. थोडं झाकून ठेवू आपण, थोडा वेळ झाकून ठेवूया. आपला शिरा शिजला आहे आता. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
इथं मी परातीला तूप लावून घेतलेलं आहे वड्या पाडण्यासाठी. आता आपण शिरा त्या परातीमध्ये घेऊया. याला आपण कट करून घेऊया. इथे तुम्ही लहान मोठे काप करू शकता. आपण थंड व्हायला ठेवूया आणि थंड झाल्याच्या नंतर तुम्हाला वड्या काढून दाखवते. आता बघा वड्या काढून दाखवते मी. थोडा गरमच आहे आणखी. हे बघा अलगद निघाली. खूप गरम असल्यामुळे पोळते. हे बघा दुसरी पण. मस्त अशा वड्या झाल्या आता. मी सर्व कसं करायचं ते सांगते.
हे बघा, हे वड्या पाडून घेतल्यात आपण. शिरा भात कढी मी अशा प्रकारे केला. तुम्ही पण बनवून खा. आणि तुम्ही कुठून बोलायलात, कुठून बघायलात हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या गावाचं नाव सांगा कमेंटमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला त्यावर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनला दाबायला विसरू नका. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण भेटूया. आता तुम्ही बेल आयकॉन बटन नक्की दाबा. हे आपला शिरा भात कढी तयार झाला आहे, हे बघा. तर तुम्ही कुठून बोलायलात, काय बोलायलात, तुमच्या गावाचं नाव काय मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मला तुमच्या कमेंट वाचायला आवडतात. नक्की नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला बेल आयकॉन बटनला तुम्ही दाबायला, प्रेस करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ जेव्हा मी नवीन केला की तुमच्यापर्यंत ते लगेचच तुम्हाला पहिल्यांदाच तुम्हाला ते कळू शकतं. त्यामुळे तुम्ही बेल आयकॉन बटनला प्रेस करायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढे नवीन नवनवीन रेसिपीमध्ये.